नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 18 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2910 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3410 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3155 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3005 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3410 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3200 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9705 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9770 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9505 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9790 रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7200 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत 5480 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6040 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5890 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4420 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4490 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.